नमस्कार मंडळी, मस्त असं दाल पकवान बनवूयात आपण. कोणत्याही मिक्स डाळी घ्यायच्या, चणा डाळ भिजवून घेतलेली आहे किंवा डायरेक्ट शिजायला घातली तरी चालते. त्याच्यात खरं तर अख्खा मूग घालायचा असतो, पण घरी साधी मूग डाळ होती ती घातली मी. आणि कुकरमध्ये 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चांगलं शिजताना थोडंसं हिंग टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. आता हे मस्त शिजवून घ्यायचं. आता एकीकडे इकडे मैदा घ्यायचा, त्या मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं, कच्चंच टाकायचं ते, की मग 1/4 प्रपोर्शन आहे, जेवढा तुम्ही मैदा घ्याल त्याच्या 1/4 प्रपोर्शनमध्ये तेल टाकायचं आणि ओवा टाकायचा किंवा जिरे टाकायचे. घट्ट सर एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, थंड पाण्यामध्येच मळायचं. अशा प्रकारे हे असं पीठ मळून घ्यायचं आणि एकदम घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा पिठाचा. एक 5-10 मिनटं तसंच ठेवलं तरी चालेल. आणि आता बघा छोटे छोटे पेढे करून घ्यायचे पिठाचे. त्या एकीकडे आता मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले आणि असे लाटून घ्यायचा तो गोळा आणि त्याला फोर्कच्या साहाय्याने अशा होल होल टोचा टोचा पाडून घ्यायच्या. आणि आता हे तळून घ्यायचं, मस्त कडकडीत असा पापड तयार होतो. म्हणजे हेच आपलं पकवान, याला आपण म्हणतो पकवान. खूप छान लागतं. तुम्ही अगदी चहाबरोबर नुसतं म्हटलं तरी हे खाऊ शकता. आता गॅस तेल कडकडीत तापलेलं असावं. बघा लालसर असं मस्त भाजून घ्यायचं. बघा आता हे आपलं पकवान रेडी आहे. असे सगळ्याच पिठाचे पेढे बनवून आपण लाटून घेतो. तर मी तुम्हाला लाटतानाचा व्हिडिओ नव्हता ॲड केला, तो मी दाखवते तुम्हाला कसं लाटायचं ते. हा पेढा घेतलात की पातळ असं पातळ लाटून घ्यायचं. कन्सिस्टन्सी त्याची म्हणजे थिकनेस त्याचा जाड नसायला पाहिजे, एकदम थिन असा पापड जसा असतो त्या कन्सिस्टन्सीचा हा हे लाटून घ्यायचं पकवान. लाटण्याचा पण व्हिडिओ मी ॲड केलेला आहे. आता हे असं लाटून घ्यायचं, पातळ असं लाटून घ्यायचं. आणि हे बघा फोर्कच्या साहाय्याने त्याला चिमटे चिमटे होल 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 पाडून घ्यायचे आणि मग अशी दाखवल्याप्रमाणे तळून घ्यायचं.
बघा आपले असे दाल पकवान आता रेडी आहेत. हे असे पकवान आपले रेडी आहेत आता. हे नाश्त्याला किंवा अगदी हेवी म्हटलं तर जेवणामध्ये पण आम्ही खातो. बघा आपले पकवान रेडी आहेत आणि त्याच्यासोबत चिंचेची चटणी आणि डाळ हे असं खाऊ शकतो आपण. डाळ कशी बनवायची ते पण मी सांगते तुम्हाला पुढे. बघा तेल घ्यायचं, तेलामध्ये कढीपत्ता टाकायचा, थोडेसे जिरे टाकायचे. टोमॅटो ऑप्शनल आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये खरं जे दाल पकवान बनवतं त्याच्यामध्ये फक्त मिरची आणि आल्याचे तुकडे टाकतात, पण मी टोमॅटो पण टाकलेला आहे. हिंग टाकायचा थोडासा. हे बघा हे लसूण टाकलेलं आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, लसूण वगैरे आपण टाकत नाही, तुमच्या सोयीनुसार तुम्ही डाळ बनवू शकता. आता हा टोमॅटो परतून घेतला. इकडे ही डाळ शिजलेली आहे, मगाशी मी सांगितलं तसं डाळ घट्ट शिजून घ्यायची. थोडी घट्ट डाळ असते ही, पण आम्ही थोडीशी पातळ बनवलेली आहे. तर आता बघा थोडंसं हळद टाकली फोडणीमध्ये, गरम मसाला टाकायचा थोडासा. आता हे परतून घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप टाकायचं थोडंसं, किंवा ते ऑप्शनल आहे. आणि आता हे डाळ टाकून घ्यायची त्याच्यात. ही आपली डाळ तयार. अशा प्रकारे दाल पकवान आपलं तयार.